हॅलो.
हां, बोला.
सर, बी एम सी कार्यकारी सहाय्यकसाठी वेटिंग लिस्ट कधी लाग
हो हो. बी एम सी कार्यकारी सहाय्यक वेटिंग लिस्ट वेटिंग लिस्टबद्दल अजून काहीच नाही माहिती.
हां. क किती दिवस लागतील सर?
नाही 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 सांगू शकत.
आता वर्ष होतं आहे सर पुढच्या महिन्यात.
नाही, अजून अजून ते कारवाईच चालू आहे ना त्यांची.
तरी म्हणजे काय अंदाजे सांगू शकलात तुम्ही?
अंदाजच नाही, अंदाजच नाही सांगू शकत, तेच तर तुम्हाला सांगतो आहे.
एक महिना, दोन महिने.
आणि तेच सांगतो आहे तुम्हाला, अजून काय त्याच्याबद्दल हे नाही, डिसिजन नाही की वेटिंग लिस्ट लावायची की नाही ते.
अच्छा.
त्यामुळे तुम्हाला अंदाज पण सांगू शकत नाही ना, असं आहे.
ते काय आहे, पात्र अपात्राची यादी लावली, मग आता त्याच्यात जे अपात्र ठरले ते वेटिंगमध्ये येतील ना सर, जर लावणार असतील तर?
हां हां. हां हां, तेच त्याबद्दलच काय अजून माहिती नाही. मग तुम्हाला खात्री नाही तर सांगू कसं, असं आहे ना.
हो सर.
हां हां.
आणि वेबसाईटवर पण आता नवी मुंबई महानगरपालिकेनं कसं लावलं आहे, म्हणजे पूर्ण शेड्यूल दिलं आहे त्यांनी.
ओके. हां हां. अच्छा.
तसं मग पाहिजे होते ना सर, आता वर्ष वर्ष वाट बघणं खूप अवघड आहे सर.
हां. हो, पण आता कारवाई पण चालू आहे ना त्यांची, असं आहे ना.
हो सर.
बाकीच्यांची पण कारवाई चालू आहे ना.
हो हो. ठीक आहे.
तर ते एन सी एलचं काम वगैरे पण आहे, त्यामुळे आम्हाला ते पण सगळीकडे लक्ष द्यायला लागतं.
बरं बरं, ठीक आहे.
ठीक.
Thank you.